श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पारायण काळामध्ये मांसाहार करायचा का नाही? तर पारायण काळामध्ये मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. का वर्ज्य आहे? तर मांस स्वामींच्या कुठल्याही सेवेमध्ये मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. दत्त महाराजांना कुणी आपलं पिता मानतं, तर स्वामींना कुणी आपली आई मानतं, तर स्वामींना भाऊ, सखा, सोबती असं आपण मानतो. जसे ते आपले आई आहेत, वडील आहेत, तसेच जे काही आता मांसाहार म्हणजे काय, तर मांस, मांसाचा आहार म्हणजे मांसाहार. मांस कुणाचं, मग भलेही ते कुणाचं का असेना, प्राण्याचं का असेना, पण प्राण्याचं जरी मांस असलं तरी त्या प्राण्याचे सुद्धा आई वडील हे स्वामी समर्थ आहेतच. मग एका लेकराचं मांस खाणाऱ्या दुसऱ्या लेकराला ते कसे आशीर्वाद देतील? त्यामुळं पारायण काळामध्ये मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. आता असं यावर एखाद्यांना वाटेल की अनेक ह्याच्यामध्ये अनेक देवांना बोकड कापला जातो, कोंबड्या कापल्या जातात, कोंबडे कापले जातात. आता ही गोष्ट खरी आहे, पण सत्य परिस्थिती अशी आहे की कुठल्याही देवाला कधीही मांसाहार चालत नाही. खरं तर तो मांसाहार असतो तो देवासमोर देवाच्या मंदिराची राखण करणारा जो दैत्य असतो ना, त्याच्यासाठी मांसाहार असतो. एरवी देव कधीही मांसाहार करत नाही, कारण देव प्रत्येकाचे माता-पिता आहेत. त्यामुळं स्वामी समर्थांच्याच काय कुठल्याही सेवेमध्ये मांसाहार शक्यतो नसावा. मग मांसाहार ज्यांनी केलाय त्यांनी किंवा जे मांसाहार करतात त्यांनी देवपूजा करायचीच नाही का? देवाची भक्ती करायची नाही का? तर देवाची भक्ती करणं म्हणजे पारायण करणं किंवा देवापुढं बसून राहणं असं अजिबात नाही. भक्ती करण्याच्या खरं तर अनेक पद्धती असतात. जे आपलं कर्म आपल्या सहजपणे आपल्या हातून जे कर्म घडतं, सत्कर्म घडतं, ती सुद्धा एक प्रकारची देवभक्तीच असते. आता जर एखादी व्यक्ती अशी असेल की ज्यांना स्वामींची पूजा पण करायची आहे, स्वामींचं पारायण पण करायचे आणि मांसाहारही करायचा आहे, अशा व्यक्तीनं काय करावं की ज्या दिवशी मांसाहार केला नाही त्या दिवशी स्वामींच्या मंदिरात जावं आणि स्वामींना विनंती करावी की स्वामी, मला तुमचं पारायण करायचे, मला तुमची सेवा करायची आहे, पण मांसाहार याकडं सुद्धा माझं मन जातंय, तर मी असं स्वामी तुम्ही मला अशी सद्बुद्धी द्या की मांसाहार करण्याची मला इच्छा होणार नाही. जर तुमचं कर्म चांगलं असेल तर स्वामी तुम्हाला स्वतः बुद्धी देतील आणि तुम्हाला मांसाहार करण्याची इच्छा होणार नाही. पण गुरुचरित्र पारायण काळामध्ये किंवा कुठल्याही स्वामींच्या सेवेमध्ये मांसाहार पूर्णपणे वर्ज्यच आहे.
आता जर एखादी व्यक्ती पूर्णपणे शाकाहारी असेल, अजिबात कधीही त्यांनी मांसाहार केला नसेल, देवाची सतत व्रतवैकल्य करत असेल, देवपूजा करत असेल, पण त्यांचं कर्म जर चांगलं नसेल तर देव त्या पूजेचं फळ कधीच देणार नाही. आणि एखादी व्यक्ती मांसाहार करत असेल पण तरीसुद्धा त्याचं कर्म जर चांगलं असेल तर मात्र परमेश्वर त्या गोष्टीची दखल नक्कीच घेतो. त्यामुळं मांसाहार करणं किंवा न करणं खरं तर हे आपल्या हातात नसतं. कारण जर स्वामींना आपल्याकडून त्यांची सेवा करून घ्यायची असेल तर मांसाहार न करण्याची बुद्धी ते स्वतः देतात. आणि मांसाहार केला म्हणजे आपण स्वामींची सेवा करू शकत नाही असं नाही, तर ज्यावेळी आपण मांसाहार करणार नाही अशा वेळी आपण स्वामींची अगदी जपमाळ केली आणि त्यांना विनंती केली, इच्छा बोलून दाखवली तरीसुद्धा स्वामी नक्कीच आशीर्वाद देतील. अगदी आपण ज्या दिवशी मांसाहार केला नाही त्या दिवशी आपण स्वामींची कुठलीही सेवा करू शकतो. किंवा स्वामींची सेवा करायची आहे म्हणून मन मारून जर आपण पारायण केलं किंवा आपल्या मनात इच्छा आहे मांसाहार करण्याची पण तरीसुद्धा पारायणामध्ये चालत नाही म्हणून आपण केवळ मन मारून जर पारायण करण्याची तयारी केली आणि पारायण केलं तरीसुद्धा त्याचं फळ आपल्याला मिळणार नाही. कारण देव हा कर्मामध्ये असतो. कुठलं पारायण हे आपण कसं करतोय का नाही हे देव कधीही पाहत नाही, आपलं कर्म कसं आहे हे बघत असतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.